आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नुकत्याच आटोपलेल्या टी ट्वेंटी मालिकेत यजमान इंग्लंडला लोळवल्यानंतर भारतीय महिला क्रिकेट संघ आज बुधवारपासून रंगणाऱ्या वन डे मालिकेला सामोरं जातोय. इंग्लंड विरुद्धच्या या मालिकेत तीन सामन्यांचा समावेश आहे. हरमनप्रीतच्या संघानं टी ट्वेंटी मालिका तीन दोन अशी जिंकल्यानंतर मालिकेतील पहिली वन डे साउदम्प्टन येथे होतीये. वन डे मालिकेतील सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेपाच वाजता सुरू होतील. World Championship of Legends T twenty स्पर्धेसाठी इंडिया चॅम्पियन्स संघाची घोषणा करण्यात आली. सतरा सदस्यीय चॅम्पियन्स संघाचं नेतृत्व टीम इंडियाचा माजी अष्टपैलू खेळाडू युवराज सिंग हा करणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या पहिल्या डब्ल्यू सी एल स्पर्धेच्या अंतिम फेरीत पाकिस्तान चॅम्पियन्सचा पराभव करून भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. आता पुन्हा पाच संघांना हरवून दोन हजार पंचवीसमध्ये चॅम्पियन बनण्याचा विश्वास इंडिया चॅम्पियन्सनं व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडून मंगळवारी मोठी घोषणा करण्यात आली आहे. यावर्षी भारत आणि श्रीलंका या दोन देशात महिला वन डे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस स्पर्धा खेळवली जाणार आहे. ही स्पर्धा यावर्षी तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान खेळवली जाईल. भारतातील बंगळुरू, इंदूर, विशाखापट्टणम आणि गुवाहाटी या चार ठिकाणी तर श्रीलंकेतील कोलंबो या ठिकाणी या स्पर्धेतील सामने होतील. I C सीनं ताजी टी ट्वेंटी क्रमवारी जाहीर केली आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार सलामीवीर शेफाली वर्मा महिला टी ट्वेंटी फलंदाजांच्या क्रमवारीत पुन्हा टॉप टेनमध्ये आली आहे. तिनं चार स्थानांनी झेप घेत नववं स्थान पटकावलंय. इंग्लंडमध्ये नुकत्याच झालेल्या पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेत शेफालीनं शानदार कामगिरी केली. तिनं एकशे अठ्ठावन्न पॉईंट शहाऐंशीच्या स्ट्राईक रेटनं एकूण एकशे शहात्तर धावा केल्या. भारतीय पुरुष आणि महिला क्रिकेट संघ सध्या इंग्लंड दौऱ्यावर आहेत. युवा कर्णधार शुभमन गिलच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ इंग्लंड विरुद्ध पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळतोय. या दरम्यान भारतीय पुरुष आणि महिला क्रिकेट संघानं लंडनमधील सेंट जेम्स पॅलेसमध्ये किंग चार्ल्स तृतीय यांची भेट घेतली. किंग चार्ल्स तृतीय यांच्या भेटीदरम्यान दोन्ही संघांचे प्रशिक्षक, कर्मचारी आणि B C C आयच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनद्वारे आयोजित लोकप्रिय टी ट्वेंटी लीग महाराजा ट्रॉफीच्या आगामी हंगामासाठी पंधरा जुलै रोजी झालेल्या खेळाडूंच्या लिलावात खूप उत्साह होता. या लिलावात अनेक प्रसिद्ध आणि तरुण खेळाडूंवर जोरदार बोली लावण्यात आली. भारतीय फलंदाज देवदत्त पडिक्कल या लिलावात सर्वात महागडा खेळाडू ठरलाय. देवदत्त पडिक्कलला तेरा पॉईंट वीस लाख रुपयांची मोठी बोली लावून हुबळी टायगर्स फ्रँचायझीच्या संघात समाविष्ट करण्यात आलाय.
युरोपियन दौऱ्यात भारत पुरुष हॉकी संघाला सलग दुसऱ्या पराभवाचा सामना करावा लागलाय. भारतीय संघाचा इंग्लंडकडून तीन दोन असा पराभव झाला. मनिंदर सिंग आणि उत्तम सिंग यांनी कठीण सामन्यात भारत संघासाठी गोल केले. तर गुरुवारी भारतीय संघ अँटवर्पमध्ये बेल्जियम विरुद्ध खेळणार आहे. त्यानंतर संघ अठरा आणि वीस जुलै रोजी एंडोव्हेनमध्ये नेदरलँड्स विरुद्ध खेळेल. नुकत्याच पुण्यातील येरवडा येथे झालेल्या युथ वॉरियर कप निमंत्रित राज्यस्तरीय कराटे स्पर्धेमध्ये अचिव्हर स्पोर्ट्स अकॅडमीच्या छत्तीस खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत सर्वच खेळाडूंनी अनेक पदकांची लयलूट केली. तर या स्पर्धेत अचिव्हर स्पोर्ट्स अकॅडमी प्रथम क्रमांकाच्या ट्रॉफीची मानकरी ठरली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.